रात्रभर अंधाराशी लढत धुळीत बदललात, तुम्हाला कशाची भीती? नशिबाला हातावर घेऊन शोधणाऱ्या सागराला विचारा. देवाने सगळ्यांना हिरं बनवलंय, पण जो कापण्याची मर्यादा ओलांडतो ना तो चमकतो. विशिष्ट वयानंतर करिअरचा ताण सुरू होतो, तेव्हा वय कसे निघून जाते हे लक्षात येत नाही. हे खरे आहे. काही लोक आपला गैरसमज करतात तर आपल्याला वाईट वाटलं नाही पाहिजे, कारण ते आम्हाला जितके ओळखतात तितकेच ओळखतात. लक्षात ठेवा मित्रांनो, तेच लोक तुमचा हेवा करतील ज्यांनी तुमचे यश पाहिले आहे, संघर्ष नाही. एखाद्याला त्याच्या भूतकाळानुसार न्याय देऊ नका. मित्रांनो, शिकूया, बदलूया आणि पुढे जाऊया. प्रत्येकाच्या घरची परिस्थिती सारखी नसते, पण ज्यांची परिस्थिती खराब असते त्यांची स्टार्ट लाईन ना ती बाकीच्यांपेक्षा मागेच असते. त्यामुळे त्यांचा संघर्ष इतरांच्या तुलनेने जास्त असतो. पण काळजी करू नका मित्रांनो, एक दिवस तुम्हीही तुमच्या आईवडिलांसाठी राजवाडा बांधणार. तुमचा काळ वाईट आहे म्हणूनच तुम्ही शांत राहा. वेळ नक्कीच येईल, फक्त तुम्ही सुरुवात का केली हे विसरू नका. पण जेव्हा वेळ येईल तेव्हा वेळ आल्यावर तुम्हाला सांगण्याचीही गरज भासणार नाही की तुम्ही कोण आहात ते. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यांच्याकडे नाव आहे पण ते कमवण्याची हिंमत नाही त्यांनाच बदनामीची भीती वाटते. सततच्या अपयशाने तुम्ही खचून जाऊ नका, कारण कधी कधी गुच्छातील शेवटची चावी सुद्धा कुलूप उघडते. तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या पालनपोषणाचा आदर आहे, नाहीतर तुम्हालाही कठोर शब्द कसे बोलायचे हे माहीत आहे. शेवटी फक्त एकच मनाशी सतत बोला, माझ्या मित्रा मला यशस्वी होऊ दे, माझे दिवस बदलतील. माझ्या मागे जे चार लोक बोलत होते तेही माझ्या मागे येतील. धन्यवाद.